तर नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत पेडगाव हिंदकेसरी दोन हजार चोवीस मैदानातील मुख्य पैरे. सर्व हिंदकेसरी आणि नामांकित बैलांचे मुख्य पैरे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. तर प्रथम आहे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि बकासूर पाळणार आहे छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. बकासूर आणि लखन ही जोडी पेडगावमध्ये पळताना दिसेल. त्यानंतर येतो वेगाचा बादशाह राजधानी एक्सप्रेस बलमा, सातारा कोडोलीकरांचा बलमा, ज्या बैलानं सलग दोन वर्ष पेडगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मान पटकावला. हा बैलसुद्धा माझ्या अंदाजे सरदारसोबत पळण्याची शक्यता आहे. सरदार आणि बलमा ही गाडी पेडगावमध्ये पळताना दिसेल. त्यानंतर आहे बिंजोडचा बादशाह मथुर, मुंबई किंग मथुर हा निंबाळकर सरांच्या सर्जासोबत पळताना दिसेल. मथुर आणि सर्जाची गाडी पेडगावमध्ये पळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आहे पिस्टन बावीस अकरा याच्यासोबत ही गाडी पळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एकवीस जून पेडगाव मैदानाचे पैरे आहेत. तरी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.